झाली आमची दुर्वा काढून, जराशीच भेटल्या नाही यावर्षी, काय जास्त नाही भेटली, जराशीच भेटल्या. विसर्जनाला पण एवढंच चालत यायचे परत. RTO आलं पुढच्या रम्याला जाऊ दे, पुढच्याला रम्याला जाऊ दे. बबली जाऊन ना द्यायची कोणाला पुढं, हॉर्न मारून मारून त्याला थांबवतो. विचार करते पनवेलशी जाऊन येईन का मी. का आला?
काय ग?
नाही भेटणार बबली, पहिले रस्त्याच्या साईडला पण नाही काय. मक्या बिक्याची झाडा भेटायची पहिले साईडला, झेंडूची झाडा. इंडियनला का इंदेवला गारा लागले ना आज. नाही तिकडून बाबा पाडला योगे.
बघू चल आहे का तिकडं.
कुठे जायचं? हा भेटल,
आहे का बघू.
भेटला तर नशीबच. शेतावर नाही काय तेव्हा मांजर बंदी तो गणराया. या वर्षी 1.5 दिवसाचं गणपती असंच कमी. तल्यावर आलो बबली, तल्यावर त्या दिवशी तर शेतावर नाही आला काय नाही. काकांच्या शेताच्या इकडे जायचं का इथं? तल्यावर आलो आपण डायरेक्ट. इथंच बस साईडला. नाही ग, नाही. भात मस्त झालाय पण सगळी उंदराई वाट लावले. कंपनी आल्या आणि त्या साईडला दलिंद्रिया सगळी वाट लावून ठेवले भाताची. उंदीर लागले ना रास.
तल्यावर कोण दिसतंय का माहिती आहे. तल्यावर कोणतरी आहे वाटत. मलाई बिलाई टाकायला आला असेल कोणतरी.
उतर खाली.
त्यांच्या बापाच्याच रस्त्या इकडून टाकतील तिकडून टाकतील. गेट सुटला वाटतं.
बाबा.
म्हणे अण्णा बघ एकदाच सुटला.
पिपल्या कुठे चालला?
अय, कधी आला पिपल्या? पिपल्या कधी आला?
बरोबर नेऊन सोडता त्याला.
चालला कुठं काय माहिती पण. मला असं समजलं त्याला न्याला परत. सुप्रियाचा बाबा मग. ती बघ वहिनी कुठं झाले काय माहित, पाया बिया भरायला झाले असं. आलो आपण वरी वरी चालव आता. टायर कार लगेच गाडीचं वरी व गाडी चालव.
कुठं अडकलेली गाडी?
इथं नाही, शाळेजवळ अडकलेली गाडी डायरेक्ट गेलेली
मग कशा?
आतमध्ये. बालूचा मित्र आला का ग?
हा. चला. किरण कुठे आहे का?
आलो फायनली.
बोलवले गाडी आले.
अरे
ते पण थांबले सगळे तिकडं.
ते बघ बालूचा मित्र आलं. नमस्कार मंडळी, तर बघा मी कंटी बनवलेलीच आहे, तुम्ही बघू शकता. आमच्या दीदीच्या ना सासूनी सेम आणलेली आणि मग तिला सोडली आणि मी परत बनवली. तर हीच कंटी मला असं वाटतंय पनवेलला 300 रुपयाला तर असेलच असेल. तर बघू शकता तुम्ही, हे डोकं फक्त गाववाल्यांच्यानच भेटेल तुम्हाला. एकदमच मस्त झाले. आता मी गणपतीला घालतोय.
आजीबाई कसे आहे?
चालू केले का?
हम्म.
तर मी निली कंठी बनवले गणपती बाप्पाला, तर तुम्ही बघू शकता कशी बनवले आणि कशी दिसते ते पण सांगा.
बस मी तुमची त्या फुलं घेऊन आलो.
आई बरोबर आहे का?
बरोबर आहे.
वरती नको ना घेऊ जास्त.
नको नको, बस बस.
खाली घे खाली.
हा.
खाली नाही, बरोबर आहे
थोडी खाली घे.
नाही, बरोबर आहे आता.
जेवायला. एकदम पण खाली नाही बसणार.
नंतर मग
बबली बरी जोडीला भेटेल उद्या.
बघा आहे.
आणि मला समजायला नको का बाबा, जाऊ दे का अशी
बघ आता योग्या.
हम्म.
बघू दे.
मस्त दिसते ना?
हा, नंतर आल्यावर नंतर हा
आता कुठे जाणार?
याहू, एकदम मी दरवर्षीच गणपतीला कंटी बनवते आणि यावर्षी पण मी बनवली, पण यावर्षी मी जरा दुसऱ्याची कॉपी केली.
नाही समजा काय झाला बिला यायचं नाही का, यायचं नाही का, मी बोललोय ना काका जेवण
दरवर्षी मी माझ्या मनाची बनवते.
काय काय घालतो तर अंगणात घालायला बाया घालायला नका.
तर तुम्ही बघू शकता, योग्य दाखव इथं.
चला, स्मशानावर टाकल्या करायला लावलं.
हा, नाही, चार माणसांना भरलं बरोबर.
एकदमच भारी, मला तर खूप आवडली.
यांची आपण आपली इज्जत घालवतो ना, तशी त्यांची पण चार माणसांनी इज्जत घालवायला.
बाप्पा, चुकलं माकलं असेल तर क्षमा कर.
आईच मी.